आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर नऊ दोन, एम I D C, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गच्या राजकारणातले महत्त्वाचे चेहरे बनलेले मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे आज चक्क हे दोन्ही बंधू आमने सामने आले. पण यावेळी मैदान राजकारणाचं नव्हतं, तर होतं खेळाचं. त्याचं झालं असं की डीपीडीसीच्या बैठकीनंतर हे दोन्ही नेते पोहोचले जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या रस्ता सुरक्षा क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाला. उद्घाटन झालं आणि नंतर या नेत्यांनी कॅरम खेळण्याचा आनंद लुटला. काहीशा प्रयत्नांनंतर बाजी मारली पालकमंत्री नितेश राणेंनी. यावेळी झालेल्या शाल जोडींनी हास्य विनोद देखील रंगले.